हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मार्केटसारखं अगदी सुपर सॉफ्ट लोणी कसं बनवायचं हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पाहू शकता इथे फक्त आठ दिवसाचं लोणी आहे आणि एकदम पाहू शकता क्रीमी झालेलं आहे आणि घरचं आहे म्हणजे हेल्दी तर असणारच. तर खूप सोप्या पद्धतीने अगदी झटपट कमीत कमी भांडे भरवताना हे लोणी कसं बनवायचं हे आपण पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी आठ दिवसाची साय एका तांब्यामध्ये साठवून ठेवली होती, पाहू शकता. तर फ्रीजमध्ये आठ दिवस आरामात टिकते. तर रोजची थोडी थोडी करून इतकी माझी साय झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही साय एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊ. तर इथे मी एक मोठ्या साईजचं पातेलं घेतलेलं आहे, याच्यामध्ये आपण ही साय ओतून घेऊ. तर इथे मी सर्व साय ओतून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जर थंडीचे दिवस असतील तर हे जे तांब्या आहे सायचा याच्यामध्ये गरम पाणी घालून थोडंसं धुवून आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. सॉरी, गरमीचे दिवस असतील तर थंड पाणी आणि थंडीचे जर दिवस असतील तर गरम पाणी टाकून आपल्याला ही साय पूर्ण याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे मी थोडंसं गरम पाणी घा घातलेलं आहे, पाहू शकता. आणि पूर्ण हा तांब्या धुवून आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आणि नंतर एक चम्मच आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे. दही जेव्हा आपण साय साठवतो तेव्हा सुद्धा घातलं तरी चालेल आणि तेव्हा जरी घातलं तरी नंतर परत एकदा अर्धा चम्मच तरी आपल्याला दही घालायचं आहे. आणि हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पंधरा वीस मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे. जर वेळ असेल तर एक दोन तास देखील ठेवू शकता किंवा रात्रभर ठेवलं तरी चालेल. तर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला जवळजवळ मी एक दोन तास ठेवणार आहे. तर इथे जवळजवळ दोन ते तीन तासानंतर पाहू शकता आपण जी साय ठेवली होती ती व्यवस्थित सेट झालेली आहे. आता आपल्याला याला मिक्स करत राहायचं आहे. हवं तर तुम्ही मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता किंवा जे हँड ब्लेंडर असते त्याने सुद्धा तुम्ही किंवा व्हिपिंग क्रीमची मशीन असते त्या मशीनने सुद्धा लावू शकता. तर मिक्सरनं केलं तर भांडे खूप भरतात म्हणून मी डायरेक्ट असं करते. आणि जवळजवळ मला वाटते वेळ सारखाच लागतो, मिक्सरला थोडासा कमी लागतो.
तर हे पाहू शकता, थोडंसं फिरवलं की याचं लोणी एकीकडे होत आहे, पाहू शकता. तर असंच आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिट फिरवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं लोणी बाजूला होते. आणि जे आपण दही टाकून दोन तास ठेवल्यामुळे खाली जे दूध उरते त्याचं आपोआप ताक बनते, कारण याला आपण विरजण लावलं होतं. तर पाहू शकता अगदी दहा वीस सेकंदामध्येच लोणी एकीकडे आणि ताक एकीकडे झालेलं आहे. तरी सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट असंच फिरवत राहायचं आहे. जितक्या वेळात आपण मिक्सर लावणार, मिक्सरचं भांडं काढणार, तितक्या वेळात तर आपलं इथं फिरवून झालेलं आहे. पाहू शकता लोणी बाजूला झालेला आहे आणि ताक सुद्धा बाजूला झालेला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा लोणी बनवून पहा. खूप वेळही वाचतो आणि भांडेही वाचतात, कारण लोण्याचे दह्याचे भांडेही थोडे तेलकट असतात, ते आपल्याला गरम पाण्याने धुवावं लागतात. त्याच्यामुळे पाहू शकता पूर्ण लोणी आपलं एक साईड झालेलं आहे आणि ताक एक साईड झालेलं आहे. तरीसुद्धा मी एक ते दोन मिनिट याला एका डायरेक्शनमध्ये फिरून घेते. तर हे पाहू शकता मी दोन ते तीन मिनिट फिरवलेलं आहे. पूर्ण लोणी लोणी बाजूला झालेला आहे आणि ताक ताक बाजूला झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या स्टेपला थोडंसं थंड पाणी घालायचं आहे. जवळजवळ अर्धा ग्लास इथे आपल्याला थंड पाणी घालायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस असतील तर तुम्ही बर्फ देखील थोडासा घालू शकता. याने काय होते, लोणी एकत्र होते आणि आपल्याला या ताकातून लोणी बाजूला करायला सोपं जाते. तर हे पाहू शकता लोण्याचा आपण चम्मचनेच बनवत आहोत तरी सुद्धा गोळा होत आहे, पाहू शकता थंड पाण्यामुळे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे लोणी पूर्ण दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. नंतर आपण हे लोणी धुवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता किती मस्त हा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे आणि जेवढी साय होती तेवढंच आपलं लोणी सुद्धा निघालेलं आहे, पाहू शकता. आता इथे मी दुसऱ्या पातेल्यामध्ये घेते, पाहू शकता इथे लोणी आणि किती सहज सोप्या पद्धतीने आपण हे लोणी काढलेलं आहे, बिलकुल भांडे न भरवता आणि अगदी कमी वेळात. तर हे पाहू शकता जेवढी साय होती तेवढंच आपलं लोणी निघालेलं आहे.
तर हे मी पूर्ण काढून घेते. तर हे पाहू शकता आपलं ताक सेपरेट झालेलं आहे आणि लोणी सेपरेट झालेलं आहे. तर हे पाहू शकता किती मस्त आपलं लोणी निघालेलं आहे. आता हे ताक आपण दुसऱ्या भांड्यात ओतून घेऊ. हे ताक तुम्ही कढीला यूज करू शकता किंवा मठ्ठ्यासारखं असं प्यायला सुद्धा खूप छान लागते किंवा फोडणी देऊन सुद्धा हे ताक वापरू शकता. तर आता आपण ही लोणी ह्याच पातेल्यामध्ये धुवून घेऊयात. लोणी धुवायला नेहमी थंड पाणीच वापरायचं नॉर्मल. तर इथे मी थंड पाणी घालून घेते आणि सिंपल असं आपल्याला मिक्स करत जायचं आहे. जे आपण साईडची साय वगैरे टाकतो ते सायचे बारीक बारीक कण असतात ते निघून जातात आणि एकदम सॉफ्ट आपलं लोणी तयार होते. तर हे पाहू शकता किती पांढरं पाणी आलेलं आहे. जोपर्यंत आपलं पाणी एकदम जसं पाण्याचा कलर असतो त्या कलर सारखा आलं नाही तोपर्यंत आपल्याला हे लोणी धुवून घ्यायचं आहे. तर साधारण आपल्याला दोन ते तीन वेळेस लोणी धुवावं लागणार आहे. तर हे पाणी मी काढून घेते आणि परत दुसरं पाणी टाकते. तर आता मी हे पाणी काढून घेते. तर मी एक वेळेस पाणी काढून डबल पाणी घेतलेलं आहे आणि पाहू शकता पाण्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता थोडं कमी पांढरे आलेलं आहे. आणखीन परत एक दोन वेळेस असं धुवून घ्यायचं आहे आणि आपलं लोणी तयार झालेलं आहे. तर यापासून तुम्ही तूप बनवू शकता किंवा वेगवेगळ्या रेसिप्यामध्ये हे लोणी यूज करू शकता. पाहू शकता किती जास्त आपलं लोणी तयार झालेलं आहे, एकदम सॉफ्ट मार्केटसारखं. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा आणि यानंतर तुम्ही कोणता व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट करून कळवा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.